पुरातन विभागाकडून प्रतापगडच्या डागडुजीवेळी स्थानिक आक्रमक झालेले आहेत. प्रतापगडच्या बुरुजाला फिटिंगचं काम सुरू आहे आणि यावेळी स्थानिक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. कामात कामात चूक असल्याचा शिवभक्तांचा आरोप आहे. किल्ल्याच्या बुरुजाला दगडांऐवजी मार्बलचा कडप्पा बसवलाय आणि बुरुजाला दगडच बसवण्याची स्थानिक नागरिकांनी मागणी केलेली आहे. तर प्रतापगडाच्या डागडुजीचं काम सुरू आहे आणि या कामादरम्यान स्थानिक आक्रमक झाले. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. साई, प्रतापगडाच्या डागडुजीचं काम सुरू आहे आणि या दरम्यान स्थानिक आक्रमक झालेत. स्थानिकांची नेमकी मागणी काय आहे?
नक्कीच प्राची, गेल्या महिन्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतापगडला भेट दिलेली होती आणि त्यानंतर प्रतापगडचं डागडुजीचं काम करण्याचे आदेश दिलेले होते आणि आता गेल्या दोन ते तीन दिवसांपासून प्रतापगड किल्ल्याची पुरातन खात्याकडून डागडुजी करण्यात येत आहे आणि या किल्ल्याला किल्ल्याच्या बुरुजाला दगडांऐवजी मार्बलचा कडप्पा बसवण्यात आलेला आहे. त्यामुळे स्थानिकांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेत हे काम आता सध्या बंद पाडलेलं आहे. या बुरुजाला दगड बसवण्याची मागणी आता स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.
धन्यवाद साई, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.